शिव कुठे आहे? तो तुमच्यातच आहे. अंतशिवाची ओळख. शिव म्हणजे काय? का आपण त्यांना पर्वतांमध्ये, मंदिरे आणि मंत्रांमध्ये शोधतो? का आपण विसरतो की तो इथेच आहे, आपल्या श्वासात, आपल्या शांततेत, आपल्या आतल्या अस्तित्वात? आज आपण शोधूया शिव कुठे आहेत? ते मंदिरात आहेत की आपल्या अंतःकरणात? शिव म्हणजे काय? शिव म्हणजे एक व्यक्ती नाही, तर ते एक चेतना आहेत. ते आपल्या डोळ्यांनी दिसत नाहीत, पण आपल्या आत्म्यात अनुभवता येतात. शिव या शब्दाचा अर्थच आहे जे नाही. जेव्हा सर्व विचार थांबतात, जेव्हा मन स्तब्ध होतं, तेव्हा जे उरतं तेच शिव आहे. अंतःशिव म्हणजे काय? तुमच्या आत एक जागा आहे जिथे कोणतीही भीती नाही, दुःख नाही, अपेक्षा नाही. ती जागा शांत आहे, साक्षी आहे. तीच जागा म्हणजे अंतःशिव. तुमचं मन हलकं होतं, श्वास खोल जातो आणि एका क्षणी तुम्हाला जाणवतं, मी शरीर नाही, मी विचार नाही, मी फक्त असणं आहे. हे असणं म्हणजे शिवतत्व. शिवाशी जोडण्याचे मार्ग. शिवाशी जोडण्यासाठी तुम्हाला जंगलात जावं लागत नाही. फक्त हे चार मार्ग आत्मसात करा. एक, ध्यान. शांत बसा. विचारांना न थांबवता फक्त बघा. जे शांत आहे तेच तुमचं शिवस्वरूप आहे. दोन, ओमनमःशिवाय मंत्र जप. हा मंत्र तुमचं मन केंद्रित करतो. तो म्हणतो, मी माझ्या अंतरात्म्यास वंदन करतो. तीन, स्वचिंतन. मी कोण आहे या प्रश्नाचं प्रामाणिक उत्तर शोधा. शिवच सापडेल. चार, वैराग्य. शिव सांगतात, कर्म करा, पण त्यामध्ये अडकू नका. शिव म्हणजे शांत क्रिया, निस्पृह प्रेम.
शिवाचे प्रतीक आणि अंतर्मन. शिवाची प्रत्येक गोष्ट एक अंतर्मुख संकेत आहे. गळ्यातील नाग म्हणजे भीतीवर विजय, तिसरा डोळा म्हणजे जागरूकता, ध्यानमग्न स्थिती म्हणजे अंतःशांती, डोक्यावरचा चंद्र म्हणजे मनावर नियंत्रण, त्रिशूल म्हणजे शरीर, मन व बुद्धीचा समतोल. हे प्रतीक बाहेर पाहू नका, तुमच्याच आत शोधा. शिव तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाची ओळख करून देतो. निष्कर्ष: शिव कुठे आहे हे विचारण्याची गरज नाही, कारण तो तुमच्यातच आहे. तो तुमच्या हृदयात, त्या खोल शांततेत आहे. मी शिव आहे ही केवळ एक घोषणा नाही, ती एक अनुभूती आहे. एक सत्य अनुभवल्यावर आयुष्य बदलून जातं. जेव्हा तुम्ही या अंतशिवाशी जोडता, तेव्हा तुम्हाला काहीच शोधण्याची गरज राहत नाही, कारण तुम्ही समजता, मीच शिव आहे. जर तुम्हाला हे जाणून घेणं आवडलं असेल तर नक्की शेअर करा, कारण प्रत्येकाच्या आत शिवाचे वास्तव्य आहे आणि यालाच जागृत करण्याची गरज आहे.